पोलादपूर इथं सिंदखेड राजातील राजमाता जिजाऊ मासाहेब रथयात्रेचे उत्स्फूर्त स्वागत. येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ मासाहेब रथयात्रेचं उत्स्फूर्त स्वागत राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान तसेच अन्य शिवप्रेमी संघटनांच्या वतीनं करण्यात आले. सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या माहेरच्या वंशजातील सध्याचे वारस श्री भगवंतराजे जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा राज्यभरात सुरू असून सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थळापासून पाचाड येथील समाधीस्थळापर्यंत ही रथयात्रा दरवर्षी सुरू राहत असून रथयात्रा पोलादपूर इथं आली असता माजी राजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, उद्योजक रामदास कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, नगरपंचायतीचे सभापती सिद्धेश भट, शिवसेनेचे विभाग प्रमुख सतीश शिंदे व शिवसेना उबाठाचे तालुका प्रमुख अनिल मालुसुरे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश कदम, राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानचे दिलीप साबळे, शंकरबुवा तुर्डे व अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी माजी राजीव उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मामुळे सुसंस्कृत छत्रपती शिवाजी महाराज घडले आणि छत्रपती शिवरायांमुळेच आपण हिंदवी स्वराज्याची स्थापना व हिंदुत्वाचा गजर मोठ्या आवाजात करू शकतो. त्यामुळे प्रत्येक घराघरात राजमाता जिजाऊ घडल्या पाहिजेत, तर छत्रपती शिवरायांच्या प्रत्ययही घराघरामध्ये जाणवेल असं प्रतिपादन याप्रसंगी केले. राजमाता मा जिजाऊ साहेबांच्या 351व्या पुण्यतिथीनिमित्त या सिंदखेड राजा येथील रथयात्रेस पुढे मार्गस्थ होण्यासाठी उपस्थितांनी घोषणा देऊन निरोप दिला.
शिवरायांना वंदन. राष्ट्रमाता आणि राजमाता जिजाऊ आईसाहेब यांचा 351वा पुण्यतिथी सोहळा उद्या जे आपल्या सगळ्यांचं पवित्र ठिकाण आहे रायगड किल्ला, त्याच्या पायथ्याशी असणारे पाचाड गाव या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून सिंदखेड राजा इथून जिजाऊंचं जे माहेर हा रथ रायगडला उद्या पाचाड या ठिकाणी जाणार आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये हा सोहळा, पुण्यतिथी सोहळा साजरा होणार आहे. गेले अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम रायगडवासीय पुण्यतिथी सोहळा रायगड जिल्हा परिषद आणि प्रशासन आणि स्थानिक ग्रामपंचायतीने इथले शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी ही सगळी मंडळी मिळून करतो.
जसं आपण 350वा पुण्यतिथी सोहळा नरवीर तानाजी मालुसरे यांचा आपण केला मोठ्या भव्य प्रमाणामध्ये, त्याच धर्तीवरती 351 वर्ष या ठिकाणी जिजाऊंना जाऊन झाली. आज जिजाऊ जर नसत्या तर शिवबा जन्माला आले नसते आणि शिवबा जन्माला आले नसते तर स्वराज्य उभं राहिलं नसतं. आणि आपण या ठिकाणी जे आनंदामध्ये घोषणा देतोय हा आपल्याला अधिकारही प्राप्त झाला नसता. म्हणून आपण नेहमी सांगतो की पहिले घरामध्ये जिजाऊ जन्माला घाला, नंतर शिवबा आपोआप जन्माला येतील. हे संस्कार आहेत आणि ते जिजाऊंचे संस्कार छत्रपती शिवरायांवरती पडले, म्हणून आपण सगळेजण आज या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये नव्हे अखंड विश्वामध्ये छत्रपती रयतेच्या राजाचं नाव स्वाभिमानाने घेतोय. त्याचं जिजाऊंनी जन्म दिला या पवित्र मातेने, म्हणून आपल्या सगळ्यांचा उद्धार झाला. एका जिजाऊ मासाहेबांमुळे आपल्या सगळ्यांचा उद्धार झाला. म्हणून पोलादपूर तालुक्याच्या वतीने मी त्यांना आदरांजली या ठिकाणी वाहतो आणि ज्या समितीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा? हा, यदुकुल वंशाच्या माध्यमातून जाधवराव प्रतिष्ठान यांच्या वतीने आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जिजाऊंचा जन्म जाधवरावांच्या घरामध्ये झाला. त्यामुळे हा सोहळा त्यांच्या वतीने हा रथ पूर्णपणे अनेक तालुके, अनेक जिल्हे फिरून या ठिकाणी पाचलला या ठिकाणी आला आहे आणि या शिवभूमीमध्ये त्याचं आगमन झालं आहे. मी पोलादपूर तालुक्याच्या सर्व जनतेच्या वतीने आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.